वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
डॉक्टर भारतीताई प्रविण पवार, पूर्व केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण तथा जनजातीय कार्य राज्यमंत्री, भारत सरकार. अतिवृष्टीने दिंडोरी तालुक्यातील जानोरी आणि कोर्टे परिसरातील द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. या पार्श्वभूमीवर आज माननीय पालकमंत्री श्री गिरीश महाजनजी यांनी या भागाची प्रत्यक्ष पाहणी करून नुकसानीचा आढावा घेतला. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत सरकार या संकटाच्या काळात बळीराजाच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच प्रशासनाला तातडीने पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश दिले असून नियमांच्या चौकटीत अडकून न पडता शक्य तेवढी मदत कर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे आदेश दिले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तुकाराम गवळी, मालेगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.